परंपरेचे करूया जतन, आला आहे श्रावण. म्हणतात ना, एक पुष्प, एक बेलपत्र, एक तांब्या पाण्याची धार करेल सर्वांचा उद्धार. हर हर महादेव. नमस्कार फ्रेंड्स, श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यात अनेक सण समारंभ असतात. नागपंचमी, रक्षाबंधन, गोपालकाला असे अनेक सण साजरे केले जातात. श्रावण महिना महादेवांना विशेष प्रिय आहे. याच महिन्यात माता पार्वतीने महादेवांना प्रसन्न करून घेतले होते असे मानले जाते. त्यामुळे अनेक लोक या महिन्यात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी व्रतवैकल्य करतात, त्यांची आराधना करतात. यात श्रावणी सोमवारचे व्रत हे फार महत्त्वाचे व लाभदायक मानले जाते. शिवपार्वतीची एकत्रित पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. तसेच या महिन्यात रुद्राक्ष धारण करण्यालाही फार महत्त्व आहे. श्रावणात मोठ्या प्रमाणात शिवलीलामृताचे पठण केले जाते. महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. यावर्षी श्रावण महिना हा विशेष आहे. यंदा 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे, जो 22 ऑगस्ट 2025 रोजी समाप्त होईल. श्रावणी सोमवारचे व्रत करताना प्रत्येक सोमवारी उपवास करायचा असतो. सकाळी लवकर उठून स्नान करून महादेवाची पूजा करावी. पूजेची जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग मांडावा. त्यावर स्वच्छ पांढरे वस्त्र टाकावे. शिवलिंगाला पाण्याचा, दुधाचा तसेच पंचामृताचा अभिषेक करावा. भस्म, चंदन लावावे. महादेवांना प्रिय असे बेलाचे पान व फळ वाहावे. पांढऱ्या रंगाची फुले वाहावीत. रुद्राक्षाची माळ असल्यास तीही ठेवावी. प्रत्येक सोमवारी पहिल्या सोमवारी शिवामूठ जवस, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग व चौथ्या सोमवारी शिवामूठ जवस अर्पण करावी. साजूक तुपाचा दिवा लावावा, धूप लावावे, पाटाभोवती रांगोळी काढावी, नैवेद्य दाखवावा, शिवलीलामृताचे पठण करावे. संपूर्ण शिवलीलामृताचे पठण करणे शक्य नसल्यास निदान 11व्या अध्यायाचे पठण आवर्जून करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेवर 108 वेळा जप करावा. संपूर्ण पूजा करणे शक्य नसल्यास महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक, चंदन व बेलपत्र वाहिल्यानेही खूप छान फळ मिळते. श्रावणी सोमवारचे हे व्रत अत्यंत लाभदायक व दीर्घकाळ फळ देणारे असते. या व्रताने आपल्याला सुखशांती, यश, आरोग्य व पुण्य लाभते. महादेवांची आपल्याला विशेष कृपा प्राप्त होते. अविवाहित मुलींसाठी श्रावण सोमवार व्रत मनपसंत वर प्राप्त होण्यासाठी विशेष फलदायी मानले जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करतात. मंगळवारी मंगळागौरी पूजा केली जाते, जी माता पार्वतीला समर्पित आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.